ब्रह्मानंद घेण्याचा अधिकार कुणाला आहे? जे जम्बूद्वीपामध्ये राहतात. आणि जम्बूद्वीप म्हणजे सनातन हिंदू संस्कृती. मग ती सनातन हिंदू संस्कृती काय आहे पहा, असं सांगितलं जातं, हिंदू म्हणजे झाडाचं मूळ आहे आणि त्या मुळाचं तयार झालेलं जे रोपटं आहे, वृक्ष आहे, वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाला असणाऱ्या फांद्या, त्या वटवृक्षाला असणारी पर्ण म्हणजे सर्व संप्रदाय आहे. मला सांगा, संप्रदाय पंथ जिवंत ठेवण्यासाठी पाणी कुठं घालावं लागेल? ज्ञानोबा माऊली एका ठिकाणी म्हणतात, मनोनी जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. शाखा पल्लव संतोष आनंद देण्यासाठी काय करावं लागेल? मुळाला पाणी घालावं लागेल. तसं हिंदुत्व सोडून जे पळत आहेत त्यांचं जगणं मूर्खपणाचं आहे. बरेच जण म्हणतात आम्ही हिंदू नाही, बरेच जण म्हणतात आम्ही हे नाही. अहो, तुम्ही भारत देशामध्ये जन्माला आलात तर अगोदर हिंदू, मग नंतर ना तुम्ही जे असाल ते. ही जाणीव ज्या ज्ञानातून होते त्या ज्ञानाला सुद्धा ब्रह्मज्ञान म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ती जाणीव एकत्वाची जाणीव आहे. आणि जिथं एकत्व आहे, जिथं एक आहे, तिथं शिव आहे. आमच्या शिवाचं लक्षण सांगितलेलं आहे. जगामध्ये अनेक संप्रदाय आहेत, आपल्या जगामध्ये जेवढे धर्म आहेत ना, ते धर्म एकच ईश्वर मानतात का अनेक ईश्वर मानतात? एको देवो केशवो वा शिवो, हा एकच देव आहे, तो शिव किंवा केशव असेल. आणि म्हणून एक देव उपासना ही ब्रह्मज्ञानाशिवाय सिद्धीला जात नाही आणि ते ब्रह्मज्ञान गुरुप्रसादाशिवाय अधुरा आहे. शिवहर. हा, आता आम्हाला ठीक आहे, आम्हाला हे ब्रह्मज्ञान कळालं, पण हे ब्रह्म ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणावं कशाला? तर ब्रह्माचं लक्षण सांगितलेलं आहे, सच्चित आनंद जे आहे त्याला ब्रह्म असं म्हणावं. ठीक आहे, मग हा ब्रह्म करतो काय? तर सांगितलं, एको अहम बहुश्यामः ब्रह्म सत्य जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापराः. ब्रह्म सत्य आहे म्हणजे देव सत्य आहे आणि बाकीचं सर्व मिथ्या आहे. कसं? रज्जू सर्प न्याय आहे. दोरीवर साप, दोरीवर काय दिसला? साप दिसला. मग तो साप सत्य आहे की असत्य आहे? दोरीवर दिसणारा साप सत्य की असत्य? त्याला सत्यही म्हणता येत नाही, असत्यही म्हणता येत नाही, त्याला मिथ्या म्हणावं लागतं. आणि म्हणून सत्य कशाला म्हणावं, असत्य कशाला म्हणावं, मिथ्या कशाला म्हणावं, हे करण्याकरता दरवर्षी कीर्तनात यावं लागतं. शिव.